मनसे आमदार राजू पाटील यांच्या विकास निधीतून एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधील विविध ठिकाणी विकास कामांचा धूमधडाका लागलाय. विकास कामांचा धूमधडाका लावला असून कल्याण ग्रामीण पट्टा संपूर्ण बदलणार असल्याचं चित्र या ठिकाणी निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे कोळेगाव गावामध्ये नागरिकांना रस्ते, गटारे, ड्रेनेज लाईन अशा विविध समस्यांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. हे लक्षात घेता तथा हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळण यांनी आमदार राजू पाटलांकडे निधीची मागणी केली होती. ही पूर्ण होत काळण यांच्या पाठपुराव्याला यश येत आमदार राजू पाटील यांच्या विकास निधीतून कोळेगाव घेसर गावासाठी एक कोटी पंचवीस लक्ष रुपयांचा विकास निधी मंजूर करण्यात आला असून त्याचे भूमिपूजन आज आमदार राजू पाटील यांच्या हस्ते पार पडलं. जिल्हा परिषद शाळा कोळेगाव ते श्री सद्गुरू बैठक हॉल रस्ता तयार करणे व गटार बनवणे, पांडुरंग जाधव ते बाबूराव जाधव यांच्या घरापर्यंतचा रस्ता बनवणे, भावदेवी नगर ते भावेदेवी मंदिर पोच रस्ता व गटार तयार करणे, कोळेगाव मुख्य चौक परिसरातील ड्रेनेज लाईन बनवणे अशा तब्बल एक कोटी पंचवीस लक्ष रुपयांचा विकास निधी उपलब्ध होत त्याचं भूमिपूजन आमदारांच्या हस्ते पार पडलं.
आणि नियोजन चांगल्या पद्धतीने करावं यासाठी सातत्याने कोळेगाव विकास प्रतिष्ठान सातत्याने झगडत असतं, वेगवेगळ्या योजना उपाययोजना करत असतात, मला सांगत असतात, मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. बरेच कामांची लिस्ट दिली होती, पण त्यातली चार मुख्य कामं आपण मंजूर केली, त्याबद्दल आपलं सर्व आपलं दादा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. दादांनी आताच स्मशानभूमीची जी बिकट अवस्था म्हणजे अक्षरशः दगडावर तिथे चालत होते, त्या दिवशी मी व्हिडिओ दाखवली. आपल्या गावातील काही महिला मंडळ आल्या होत्या त्या समस्येसाठी आणि त्यांनी दादांना ती परिस्थिती दाखवली आणि त्यांच्यासमोर दादांनी सांगितले तातडीने लगेच, म्हणजे महिला तिथे बसलेल्या आणि कॉन्ट्रॅक्टर तिथे बघायला गेलेला की काय पाहिजे, आणि त्यांनी लगेच ते बर्निंगच्या याचे ऑर्डर पण दिलेली आहे. लव लवकरच त्या कामाचे देखील तुम्हाला तयार झालेलं दिसेल. पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या टप्प्यामध्ये प्रेमनाथने मला काही कामं सुचवले आहेत, ती कामं देखील नक्कीच होतील. मी दादांच्या वतीने आश्वासन देतो. आपण सर्वांनी दादांना खूप प्रेम दिलं आणि दादा देखील निधीच्या माध्यमातून तुम्हाला खूप प्रेम देणारच आहेत, त्याबद्दल दादांच्याबद्दल तुम्ही निशंक राहा. सर्व महिला मंडळ मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहायला दादांना यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी सर दादांच्या वतीने मी महिला मंडळांची दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रम अगदी छोट्या वेळात म्हणजे कालच डिक्लेअर झाला आणि मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ मंडळ असतील सर्व तुम्ही उपस्थित राहिलेत, खास करून हनुमान महाराज असतील, सुरेश दादा असतील, सर्वांची नावं घेत नाही, अनंत पाटील असतील, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.